आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे 3 फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गावरील कशेळे परिसरात गेल्या काही दिवसांपासून रस्त्यावरील मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामुळे प्रवाशांना तसेच वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे उद्यापासून गणेश उत्सवाला प्रारंभ होत आहे. घरोघरी गणपती बाप्पा विराजमान होणार असल्याने या खड्ड्यांमधून प्रवास करताना गणेश भक्तांना त्रास सहन करावा लागणार आहे. या हेतूनेच आज शिवसेना शिंदे गटाकडून रस्त्यातील खड्डे भरण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. शिवसेनेचे युवा नेतृत्व प्रसाद थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कशेळे येथील जयेश मोहिते व वारे येथील विजय चौरे यांच्या पुढाकाराने स्वखर्चाने येथील रस्त्यावरील खड्डे भरून काढण्यात आले. यावेळी ग्रामस्थ व स्थानिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ही मोहीम राबवण्यात आली. गणेश उत्सव हा आनंदाचा एकत्रितपणे साजरा होणारा उत्सव असून मात्र रस्त्यावरील खड्ड्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. भक्तांच्या सुरक्षिततेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. त्याची जाणीव ठेवूनच हा सामाजिक उपक्रम हाती घेतला असल्याचं यावेळी जयेश मोहिते म्हणाले. दरम्यान कशेळे येथील ग्रामस्थांच्या मते गणपती बाप्पा विराजमान होण्यापूर्वीच परिसरातील रस्ते खड्डेमुक्त झाल्याने प्रवास काहीसा सुलभ होणार आहे. भक्तांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे नागरिकांनी याबाबत कार्यकर्त्यांवर समाधान व्यक्त करत आभार मानलेत. युवा सेनेचे प्रसाद थोरवे यांनी सांगितले की गणेश उत्सवाच्या काळात सर्व गणेश भक्तांचे विघ्न हे निर्विघ्नपणे पार पाडावी आणि कोणत्याही अडचणीचा सामना भक्तांना करावा लागू नये हीच आमची कायम भूमिका आहे. सामाजिक जबाबदारी म्हणून हा उपक्रम पुढेही असेच सुरू राहील असेही ते यावेळी म्हणायला विसरले नाही. कर्जत मुरबाड महामार्गावरील खड्डमुक्तीचे हे काम गणेश भक्तांसाठी नक्कीच दिलासादायक ठरेल असं म्हणायला हरकत नाही. स्थानिक नागरिकांतून या कार्याचे मात्र कौतुक होताना दिसून येत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.